बघा, हे असं फुगतं आहे. त्याच्यामध्ये मी 3 ग्लास तांदूळ, 1 ग्लास मी उडीद डाळ घातली आहे आणि त्याला काय म्हणतात ते, हे बघा, हे घातले 1 चमचा मेथीचे दाणे, मेथीचे दाणे घातले. आता प्युरी करून ठेवलेली आहे आणि हे आहे हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि जाडमीठ घातले. मी त्याचं प्युरी घालते आणि आप्पे करायची तयारी चालू आहे. चला तर या. सकाळी केलते थोडंसं, लेकरं म्हणत होते डोसा पाहिजे आणि मला खायचं होतं आप्पे आणि मग त्यामुळं इकडचं तवा आहे डोस्याचं, मग त्यांना डोसा करून दिले. कोण करून दिले? मिस्टरांनी. ते डोसा खूप छान करतात. आणि मग त्यानंतर ना मी इकडं 2 तवे आप्पे बनवले त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी. आणि मग ना सगळेजण नाश्ता केला. आता ते नाही आहेत घरात, जरांगे पिक्चर लागला आत्ताच TV सकाळपासनं काम आता झालं दुपारचे. तर कपडे भरपूर होते, त्यांचं कामाचे कपडे होते, त्यांचं दप्तर होतं, त्यांचं सॅक, परत रेग्युलर घराचे कपडे, युनिफॉर्म कालच धुतले होते, ते लेकरांचे पण असले असते नाही तर. खूपच छान झाले आहेत आप्पे बघा, मऊ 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 मऊ. तुम्हाला दाखवते का, हे बघा दाबून दाखवते. खूपच गरम गरम आहे, छान स्मूथ झाले. आणि त्याने आल्यावर त्यांचं बघायचं त्यांनी काय खातात. मी कन्सिस्टन्सी ठेवले, जरा घट्ट ठेवून पण बघितले, घट्ट ठेवून बघितले, पण जरा पाणी घातलं तर छान छान झाले. हे बघा, आता पिक्चरमध्ये एकच म्हणजे एकच शूटिंग बघितलं की ते देवाऱ्यावर ना एक आजी ना, आम्ही जरांगे पिक्चर लागला म्हणत होते मी, ते आजी काय करत होते, जरांगे पाटीलांचा पाय दाबत होते आणि मग त्यांनी उठला, तुम्ही नका दाबू म्हणलं. ते आजी कोण होती काय माहीत नाही, तेवढंच बघितलं मी सांग. आणि मग त्यानंतर ना तो पाणी पी म्हणून त्याला आग्रह करते आजी, पण तो पीत नाही, तिलाच पाजवतो, आजींनाच पाजवतो. आणि त्यानंतर ना आत आले मी किचनमध्ये, हॉलमध्ये TV आहे. आणि त्यानंतर एक छोटंसं बघितलं की देवाऱ्यावर त्याला सगळे फोटो ठेवून त्याला देव म्हणून पूजा करतात त्याची. पिक्चर संपत असेल सकाळपासून मी TV बी बघत बसली की कपडे झाले असतात आणि आभाळ भरल्यासारखं झालं सकाळचं वातावरण. घर आणि कुटुंब आणि बाहेरचं बायकांना सांभाळता येतं का, तर थोडीशी धावपळ होतेच, पण आपण जर मनावर घेतलं तर काही करू शकतो. आता मला जायचं सर्वेला, पण भांडी घासतपर्यंत संध्याकाळ होईल. जेवण करून भांडी घासतपर्यंत 5 वाजतील. आणि मग शॉपिंगला जाणार होतो, कारण माझं बड्डे जवळ येतात. पण काय झालं, गणपतीच्या वेळेस त्यांनी होते घरी, पण त्यांचं मंडळाकडे लक्ष होतं आणि तेव्हाच घेऊन म्हणलं तुम्ही त्यांना ड्रेस, पण तेव्हा त्यांनी नाही घेतलं. आता राहू दे. भागवत माळ चालू आहे तर 15 दिवस ते वारलेल्यांचे असते, त्यामुळं आता नाही शॉपिंग करू शकत. अचानकच आठवलं, आठवलं म्हणजे स्वामींनी आठवण करून दिलं की आता तू जाऊ शकत नाही शॉपिंगला. त्यांनाही शॉपिंग करायचं होतं. राहू दे. मग काही असतात नियम, तर ते आपल्यासाठी असतात चांगले नियम. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. चला आता मस्त गरमागरम करूया. मग 3 टाईम हेच खायला कंटाळा येतं, 3 टाईम हेच नुसतं. आणि संध्याकाळी वेगळं असतं. संध्याकाळी जर रविवार आहे, जर सत्संगला गेलं तर राधेकृष्ण हरेकृष्णामध्ये तिथे जेवण असतं, सगळं काही छान असतं तिथे. म्हणजे रात्री 9 वाजता सत्संग सुटायला आणि मग घरी येऊन आपण कधी करायचं, सकाळी संध्याकाळी 6, 6:15ला चालू होते आणि त्यानंतर घरी येऊन कधी करायचं मग, म्हणून तिथे जेवण असतं, त्यामुळे तिथलं काय टेन्शन असतं. पण मला ना काम खूप आहे. पहिलं उपासना करून घेतले, काम तर आहेच. उपासना केलं ना एक प्रकारची मला ना एक फ्रेशनेस पण येतो आणि ना खूप काही छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. आणि तिसरं म्हणजे सांगायचं म्हणजे जिथे देव तिथं कुठलीही वाईट शक्ती काम करत नाही. म्हणजे असलं तर पण तेवढ्यात आपल्याला लगेच सद्गुरू आपल्याला मदत करतात. खूप जणांचे अनुभव आहेत. तर एक दादा, त्यांना भाऊ म्हणूया आपण, त्याचा अनुभव होता की भूतांचं असं भूताटकीचाच अनुभव होता. तो स्वप्नात वगैरे यायचा म्हणे आणि त्याच्या मागं लागल्यासारखं मागं लागायचं म्हणजे दादाच्या. मी असंच माझं मला आठवलं त्यांनी सांगितलेला, मठात त्यांनी अनुभव सांगितला होता, मग शेअर करायचं राहून गेलं. आणि मग त्यानंतर काय झालं तर त्याला स्वप्नात वगैरे तो एक माणूस यायचा म्हणून, माणूस तो खूप भयानक होता म्हणं. आणि त्यानंतर ना जेव्हा स्वप्नात यायचं तेव्हा तो छोटाच असायचा. आणि एके दिवशी ना त्या रस्त्याने जात असताना त्याला, आता तू इथून सामसूम रस्ता होतो, मग इथून तू कसं जाणार आता? आणि मग तो स्वामींचा धावा करू लागला. स्वामी ना तर एवढे मोठे झाले पण स्वामी त्याला स्वप्न पडलं पण मग त्याला हे स्वप्न पडलं. इतके मोठे झाले स्वामी, इतके मोठे झाले आणि त्या स्वामींच्या एवढ्या उंचीपुढे त्या भूताचं काहीच झालं नाही. गपचूप तू जातोस की नाही असं स्वामी म्हणले म्हणून. आणि तो स्वप्नात तो स्वामींचे खूप आभार मानला आणि त्यानंतर त्याला तिथून वाईट स्वप्न पडत नव्हते म्हणून आणि पडेनासे झाले. तिथून त्याचं सगळं स्वामी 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 प्रत्येक पावली वगैरे त्याचं त्याला ना कळू लागलं की आपण चांगल्या मार्गावर जात होतो. स्वामीपेक्षा आज जगात आपल्याला तीच आई, तीच माऊली आणि तेच वडील आपले, यांच्यासारखं आपल्याला कुरवाळून मायेनं प्रेमाने असे आपल्याला कोणीही नाही आहेत जगात असं त्याला समजून आलं. आणि तेव्हापासून तो स्वामींच्या मार्गावर चालू लागला. तो तिकडे ॲमनोरापाशी काम करतो आणि त्याचं अजून लग्न व्हायचं आहे. पण प्रत्येकाचं स्वप्न असतं ना की छान काम मिळालं पाहिजे, पगार छान असलं पाहिजे, तसंच त्याचं अजून स्वप्न आहे. तर स्वामींचं आपल्याला एक नमस्कारसुद्धा स्वामी आपल्यासाठी ठेवून घेत नाहीत म्हण. तर आपण स्वामींसाठी काय करत नसतो, पण करू शकलो तर आपण उपासना आपल्यासाठीच करतो. आणि आता 27, 28, 29 म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस गुरुचरित्र पारायण आहे. आणि आता मंगळवारी, परवा दिवशी मंगळवारी ना कालाष्टमी आहे, तर हवनयुक्त आहे 2:30 ते 5:30, 2:30 ते 5:30 संजीवनी हॉस्पिटल हडपसर या मठाजवळ. तर तुम्ही येत जावा आणि मला लाईक करत जावा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ माऊलींना चांगली विद्या आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या. सुखी समाधानी आरोग्य व चांगला चिट्टा तुमच्या नावात. श्री स्वामी समर्थ.